नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत आनंदाची व महत्त्वपूर्ण बातमी स्पष्ट करत आहे. तर चला आजच्या व्हिडिओ मार्फत आज आपण एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. मोठी खुशखबर, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन मध्ये हा मोठा बदल झाला, मोदी सरकारचा धमाका. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झाली जाहीर. दहा मिनिट पूर्वीच आलेली खुशखबर, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन संदर्भात महत्वपूर्ण अपडेट. पेन्शन मध्ये झाला मोठा बदल, मोदी सरकारचा हा मोठा धमाका. चला तर जाणून घेऊया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी हा मोठा बदल, मोदी सरकारचा धमाका. चला पाहूया हा धमाका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच epfo अंतर्गत पेन्शन योजना ईपीएस पंच्याण्णव हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. निवृत्ती वेतनधारकाचे सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी किमान निवृत्ती वेतनात वाढ करण्यात यावी अशी मागणी अनेक दिवसापासून होत आहे. ईपीएस पंच्याण्णव मध्ये किमान पेन्शन रुपये सात हजार पाचशे संदर्भात चर्चा करूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे epfo अंतर्गत ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजनेच्या अंतर्गत किमान पेन्शन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये करण्यात आली आहे. यासोबत पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि मोफत वैद्यकीय सुविधा मिळणार आहे. या निर्णयामुळे सुमारे अठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. तर पेन्शनची मागणी कशी पुढे आली ती पाहूया. संघटनेचे सरचिटणीस बी एस रावत ईपीएस पंच्याण्णव चे राष्ट्रीय समितीचे महासचिव बी एस रावत म्हणाले की किमान पेन्शन रुपये सातशे सात हजार पाचशे पेन्शन महागाई भत्ता साठी देणे आवश्यक आहे. म्हणजेच सरचिटणीस बी एस राऊत यांनी ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय समिती संघर्ष समितीचे महासचिव बी एस रावत म्हणाले की किमान सात हजार पाचशे रुपये पेन्शन महागाई भत्त्याचा लाभ देणे आवश्यक आहे. कमांडर अशोक राऊत काय म्हणाले तर पाहूया.
ईपीएस पंच्याण्णव national movement committee N A C NAC चे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी अर्थमंत्र्यांची भेट घेऊन किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये आणि मोफत आरोग्य सुविधा देण्याची मागणी केली आहे. कर्मचारी संघटनेची मागणी काय आहे तर ते पाहूया. कर्म कर्मचारी संघटनेने म्हणजे ईपीएफओ ने पेन्शन योजनेसाठी किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये प्रतिमाह करण्याची मागणी केली होती. अर्थमंत्र्यांची भेट या संदर्भात पाहूया माहिती. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ईपीएस पेन्शन धारकाच्या विशिष्ट मंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्या त्यांच्या समोर मांडल्या. म्हणजे संघटनेच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अर्थमंत्र्यांसमोर मांडण्यात आल्या. बैठकीचा मुख्य उद्देश आपण जाणून घेऊया. पेन्शनधारकांनी अर्थमंत्र्यांकडे किमान मासिक वेतन हे सात हजार पाचशे रुपये एवढे असावे अशी मागणी केली आणि महागाई भत्ता वाढ, मोफत वैद्यकीय सुविधाची मागणी केली. अर्थमंत्र्यांनी काय आश्वासन दिले ते पाहूया. पेन्शनधारकांच्या मागण्यावर सरकार विचार करेल. वृद्ध पेन्शनधारकांच्या उद्धारासाठी सर्व सर्वतोपरी प्रयत्न करेल असे आश्वासन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पेन्शनधारकांना दिले. कोणत्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याकडे सरकार सकारात्मक राहील. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे, आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.